चला, सामन्याला सुरुवात करायची आहे पंच. हा, याच्यानंतर संकेत बना वर्सेस मोहन घरत. हम्म. आमचे थलचे श्रीफल प्रेमी rohan mathre तसेच bhavarth sarang त्यांच्या साम टॉस विन भावार्थ. वा सुंदर. पाहूया थलचं नाव अबाधित राहतंय का. त्याच्या पाठी असणारे दुसरे थलचे नाव ठेवणारे मोहन घरत आहेत, संजय घरत आहेत, मयेकर आहेत. वा सुंदर फटका. महेंद्र शेटने काहीतरी आशीर्वाद दिलेला दिसतोय की थल गावाला. तो आशीर्वाद फळास येतोय काय तो पाहायचा आपल्याला. रिंग घ्या रिंग. आहे आहे नारळ आहे. टाक ठोका. वा सुंदर. झेलता फटका टाकतायत आपल्याला. वा सुंदर. आता मात्र बाद झाला कुठला तरी. मग जो बाद करत होते तो बाद झाला नाही आणि जो बाद नव्हता तो मात्र बाद झाला. असं म्हटलं जातं की अन्न पचलं तर ठीक, नाही तर नाही पचलं तर त्याच्या अनेक रोगांना आमंत्रण होतं. त्याच्या पद्धतीने हे आहे. दुःखाला आमंत्रण नको.
आनंद आनंद वाहून चाललेला आहे. थलगाव कुठल्याही बाबतीत बघितलं तर तो आघाडीवर असतो. बाद झाला. रोहन म्हात्रेचे किती गेले? एक एकच आहे. पंच दोघांचे एक एकच आहेत ना? गेले किती? एक एक गेले, किती गेले? एक एकच गेले. दुसरा गेला रोहनचा. तिसरा. वा, नारळाचा आवाज मात्र सुरेखरित्याने येतोय. अशा रीतीने दुसरा नारळ गेला तो भावार्थ सारंग यांचा. वा, सुंदर फटका, जोरकत चढाई. रोहनचे किती गेले झाले? शेवटचा. वा, सारंगचा एक, तीन सारंग. शेवटचा चेंडू घेऊन, नारळ घेऊन रोहन म्हात्रे खेळतायत. सुंदर फटका. दोन नारळ घेऊन संजय सारंग आघाडीवर. मोहन गरत आणि सं- संकेत बना, चला.